विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पारस परदेशी सर, ज्येष्ठ लिपिक आदरणीय किशोरभाऊ भांडारकर सर व सर्व मान्यवरांचे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचे आपण स्वागत करायचे. वैभव कुठे? वैभव. ज्येष्ठ शिक्षक आदरणीय प्रवीण बोरसे सर यांना विनंती आहे की कृपया त्यांनी एक रेड सावधान. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता दहावीचा विद्यार्थी वैभव सोनवणे हा माननीय अध्यक्ष आणि उपस्थित मान्यवरांना मानवंदना देईल. चिरंजीव वैभव सोनवणे.
हेड विश्राम.
विश्राममध्ये उभं राहा.
हेड सावधान. अध्यक्ष जी को सलामी देंगे, सलामी दे. हाथ नीचे. जय.
ओके.
आवाज नको आहे. उपस्थित सर्व मान्यवर यांना विनंती आहे की त्यांनी आजच्या शुभदिनी ध्वजारोहण करावे. प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. आधी आज ध्वजारोहण होत आहे. ध्वज फडकल्यानंतर मी सलामीची ऑर्डर देईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत सर्वांनी म्हणायचं. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दोगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
म्हणा सर्वांनी. भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती नामा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसून घ्यायचंय. थोडं अंतर ठेवून बसा. खाली बसून घ्या, थोडं मागे सरका.
सर्व विद्यार्थ्यांनी शांततेत खाली बसून घ्यायचंय. जोरदार घोषणा द्यायची बाळांनो. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. उत्सव तीन रंगांचा आभाई आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाई आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. बाळांनो, आज प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
समूह देशभक्तीपर गीत सादर करण्यासाठी येत आहेत आठवी नववीच्या विद्यार्थिनी. समूह गीताचं नाव आहे रक्ताने लिहुनिया गाथा. रक्ताने लिहुनिया गाथा. इयत्ता आठवी नववीच्या विद्यार्थिनी.
धप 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 साध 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 सारे ग रे ग प ध प ध प ध सा ग रे सा ध सा. रक्ताने लिहुनिया गाथा, प्राणांचे दिले बलिदान, त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. आ आ आ रक्ताने लिहून या गाथा, प्राणांचे दिले बलिदान. रक्ताने लिहून या गाथा, प्राणांचे दिले बलिदान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. धप धप गरे ग स धप धप गरे ग स साध साध परे ग प साध साध परे ग प सारे गरे ग प ग प ध प ध स गरे सा ध सा. आ प ध सा ध आ प ध प गरे सा आ सा नि ध प प ध सा ध प. जुलमास दिले आव्हान, स्वराज्य रोवुनी पाया. जुलमास दिले आव्हान, स्वराज्य रोवुनी पाया. प्राणांत असे तो प्राण, झुंजले वीर शिवराया. प्राणांत असे तो प्राण, झुंजले वीर शिवराय. बाजीने रोखली खिंड, समरांगणी देऊनी प्राण. बाजीने रोखली खिंड, समरांगणी देऊनी प्राण. समरांगणी देऊनी प्राण, समरांगणी.
देऊनी प्राण. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. सा ग प म प म ग म सा ग प म प म ग म प ध नि सा नि ध प म प ध प म ग रे सा ग रे. आ पाठीशी बांधुनी बाळ झुंजली झाशीची राणी. पाठीशी बांधुनी बाळ झुंजली झाशीची राणी. फेकून तटाहुनी घोडा शत्रूस पाजले पाणी. फेकून तटाहुनी घोडा शत्रूस पाजले पाणी. शौर्याचे निरझर गाती अजुनी गौरव गान. शौर्याचे निरझर गाती अजुनी गौरव गान. अजुनी गौरव गान, अजुनी गौरव गान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. धप धप गरे गस धप धप गरे गस साध साध परे गप साध साध परे गप सारे गरे गप गप धप ध स गरे सा ध सा. आ पद साध आ पद प गरे सा आ सा नि ध प प ग सा ध प. घालता गळ्यामध्ये फास मातेचे भरले डोळे. घालता गळ्यामध्ये फास मातेचे भरले डोळे. हृदयातून वदते माता लाभोत अशी ही बाळे. हृदयातून वदते माता लाभोत अशी ही बाळे. मातेची राखली लाज अर्पून ही आपुले प्राण. मातेची राखली लाज अर्पून ही आपुले प्राण. अर्पून ही आपुले प्राण, अर्पून ही आपुले प्राण. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. रक्ताने लिहून या गाथा प्राणांचे दिले बलिदान. रक्ताने लिहून या गाथा प्राणांचे दिले बलिदान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. त्या अमरवीरांचा देश हा स्वतंत्र हिंदुस्थान. धन्यवाद.
बाळांनो, हे गाणं गायला खूप मेहनत ही लागते, खूप रियाज लागतो. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे बाळांनो या विद्यार्थिनीसाठी.
रक्ताने लिहून या गाथा या गीतासाठी मी दोन वाक्य म्हणू इच्छितो. इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है, इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है, झूम उठो देशवासियों, गणतंत्र दिवस आया है, गणतंत्र दिवस आया है. सुंदर बाळांनो, अतिशय सुंदर गीत आपण गायलेलं आहे. बाळांनो, स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला जी चॉकलेट्स आता वाटप होत आहेत, चॉकलेट खाऊन झाल्यानंतर जे चॉकलेटचे रॅपर्स आहेत ते आपापल्या खिशातच ठेवायचे आणि जाताना आपले त्या कचरा कुंडीमध्ये टाकायचे. असो, पुढचं गाणं आहे भारतम भारतम, इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी, संस्कृत गीत आहे. बाळांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपल्या शाळेमध्ये संस्कृत विभाग अतिशय उत्तम काम करीत असतो. त्यामध्ये इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी भारतम भारतम.
शक्तिसंभृतं युक्तिसंभृतं शक्तिसंभृतं युक्तिसंभृतं शक्तियुक्तिसंभृतं भवतु भारतम्. शक्तियुक्तिसंभृतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. शस्त्रधारकं शास्त्रधारकं शस्त्रधारकं शास्त्रधारकं शस्त्रशास्त्रधारकं भवतु भारतम्. शस्त्रशास्त्रधारकं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. रीतिसंस्कृतं नीतिसंस्कृतं रीतिसंस्कृतं नीतिसंस्कृतं रीतिनीतिसंस्कृतं भवतु भारतम्. रीतिनीतिसंस्कृतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. कर्मनैष्ठिकं धर्मनैष्ठिकं कर्मनैष्ठिकं धर्मनैष्ठिकं कर्म धर्मनैष्ठिकं भवतु भारतम्. कर्म धर्मनैष्ठिकं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. भारतं भारतं भवतु भारतम्. भक्तिसाधकं मुक्तिसाधकं भक्तिसाधकं मुक्तिसाधकं भक्तिमुक्तिसाधकं भवतु भारतम्. भक्तिमुक्तिसाधकं भवतु भारतम्.
ए बेटा, थोडं उठा ना तुम्ही.
भारतं भारतं भवतु भारतम्.
ए ए तिकडे सरका तिकडे सरका.
भारतं भारतं भवतु भारतम्. भवतु भारतम्.
हा, बर.
सुंदर बाळांनो, भारतम भारतम अतिशय सुंदर असं गीत या इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीने गायलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळांनो.
आता इकडे घेतो.
तुमच्या टाळ्या ह्या विद्यार्थ्यांसाठी उत्साह वाढवत असतात.
नाही, अजून हे बघ, अशी ताट झाली पाहिजे.
इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी येत आहेत. कडे गरजले सह्याद्रीचे, कडे गरजले सह्याद्रीचे, इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी.
हा, चॉकलेट घ्या. कुठे?
कडे गरजले सह्याद्रीचे हाक हिमालय खाली, आकडे गरजले सह्याद्रीचे हाक हिमालय खाली. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. आ आ माय मराठी तुझे लेकरू अटकेवरती पोहोचले. माय मराठी तुझे लेकरू अटकेवरती पोहोचले. धारा तीर्थी तप चिंता शहीद ते हो झाले. धारा तीर्थी तप चिंता शहीद ते हो झाले. नकोस ढाळू उगा आसवे तूच तुला सांभाळी. आ नकोस ढाळू उगा आसवे तूच तुला सांभाळी. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. पडिसारे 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 पमगर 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 सा. पडिसारे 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 पमगर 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 सा. गनिम होता कधी शेजारी कधी घरातच बसला. गनिम होता कधी शेजारी कधी घरातच बसला. शोधून काढू ऐसा शत्रू जसा नाग की डसला. शोधून काढू ऐसा शत्रू जसा नाग की डसला. प्राणपणाने लढू सीमेवर युद्धाच्या या वेळी. आ प्राणपणाने लढू सीमेवर युद्धाच्या या वेळी. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले एक गर्जना झाली. आ गंगा यमुना साद घालती भद्रा गोदा यावे. गंगा यमुना साद घालती भद्रा गोदा यावे. हिमालयाची अर्थ शोधण्या गीत मराठी गावे. हिमालयाची अर्थ शोधण्या गीत मराठी गावे. शीख ईसाई बांधव होती नाते हे भवताली. आ शीख ईसाई आई बांधव होती नाते हे भवतारी. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. पडिसारे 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 पमगरे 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 सा. पडिसारे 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 पमगरे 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 सा. तुम्ही नागरू किसान होऊन रक्त घातले पाणी. तुम्ही नागरू किसान होऊन रक्त घातले पाणी. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. तुम्ही नांगरू किसान होऊन रक्त घातले पाणी. ज्ञानोबा अन तुकयाची हीच सांगते वाणी. ज्ञानोबा अन तुकयाची हीच सांगते वाणी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. मातृभूमीच्या सेवेसाठी रुधिराने तनु न्याही. आ मातृभूमीच्या सेवेसाठी रुधिराने तनु न्याही. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. कडे गरजले सह्याद्रीचे हाक हिमालय घाली. आ कडे गरजले सह्याद्रीचे हाक हिमालय घाली. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. चला उठा रणशिंग वाजले, एक गर्जना झाली. एक गर्जना झाली. एक गर्जना झाली. एक गर्जना झाली.